हॅलो एव्हरीवन, मी नरेंद्र कुचेकर तुम सर्वांचं स्वागत करतो. आपण आता syllogism सिरीज स्टार्ट केलेले आहे, त्यापैकी मी काही पार्ट्स ऑलरेडी एक्सप्लेन केलेत, ते पाहिले नसेल तर ते सर्वात पहिल्यांदा पहा. त्याच्यानंतर आज आपण इथं बघणार आहोत. त्याच्यामध्ये मी 150 रूल्सनी म्हणजे विदाउट पेन अँड पेपर किंवा विदाउट वेन डायग्राम आपण syllogism कसे सॉल्व्ह करायचे ही मेथड मी सांगते. एकदम शॉर्ट फास्ट टेक्निक आहे, जेणेकरून ॲक्युरेट आन्सर तुम्ही काढू शकता. आज आपण बघणार आहोत की एक्झाम्पल सॉल्व्ह कसे करायचे, हे तुम्हाला थोडंसं आता क्लिअर होईल. ओके, आता ह्याच्या क्वेश्चन तुम्हाला स्टेटमेंट आणि कन्क्लुजनच्या फॉर्मॅटमध्ये दिलेला असतो. आपल्याला हे ऑप्शन दिलेले असतात आणि हे ऑप्शन आपल्याला काय करायचे, टिक करायचे असतात, बरोबर की चुके, म्हणजे स्टेटमेंट कन्क्लुजन, स्टेटमेंटनुसार कन्क्लुजन बरोबर की चुके हे की चेक करायचं असतं. आता ह्याच्यासाठी आपण काय करतो की 150 रूलनुसार आधी मी एक्सप्लेन केलेलं आहे की 100 आणि 50 कसं कसं करायचं. ऑल असेल तर 150 असतं, नो असेल तर 50 100 100 असतं, सम असेल तर 50 50 असतं, सम नॉट असेल तर 50 100 असतं. ह्या पद्धतीने मी ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे. आधी जर बघितलं नसेल तर ते पहिल्यांदा पहा. ओके, आता हे एक्झाम्पल बघा. हे एक्झाम्पल सॉल्व्ह करत असताना स्टेटमेंट आणि कन्क्लुजन, आपल्याला कन्क्लुजन काय करायचे, चेक करायचे. आता इथे काय at least some, right, at least some conclusion मध्ये त्यावेळेस ॲटलिस्टचं काही युटिलायझेशन नसतं, ॲटलिस्टचं काही यूज नसतो. आता सम काय, सम असेल तर आपण काय करतो, 50 50 कन्सिडर करतो आणि हे कन्क्लुजन काय झालं, पॉझिटिव्ह. कसं काय की समनी आहे त्यामुळे पॉझिटिव्ह. ठीक आहे. आता हे स्टेटमेंट गॅट आणि फोक्स मध्ये, जॅक्स आणि फोक्स मध्ये, जॅक्स कुठे आपला, जॅकेट्स. ओके, कुठे आहे जॅकेट्स आपलं, कुठे आहे, इथे आहे. आणि फोर्क्स, फोर्क्स कुठे आहे आपला, एक तर इथे एक आहे आणि इथे एक आहे. पण आपला जॅकेट्स कशाने कनेक्ट होतो, पॅन्ट्सची. त्यामुळे पॅन्ट्स कनेक्ट कशाने, फोर्क्सची. त्यामुळे आपलं घेताना कुठला फोर्स येणार आहे, हा, राईट. आता ह्या दोघांमध्ये आता दोन स्टेटमेंट आपल्याला मर्ज करायचं असेल तर दोन स्टेटमेंट आपण कशा पद्धतीने मर्ज करू शकतो की त्याच्यात सिमिलर हे बघायचा, सिमिलर वर्ड बघायचा. त्याच्यामध्ये सिमिलर काय वर्ड, पॅन्ट्स. ठीक आहे, म्हणजे हा कनेक्ट करताना पॅन्ट्सने पॅन्ट्स कनेक्ट होऊ शकतं का, तर होऊ शकतो. फक्त एवढं शक्य आहे की ह्या दोन्ही पैकी पॅन्टमध्ये एका पॅन्टमध्ये तरी काय हवं आपल्याला, 100 हा असायला हवं आहे का, तर इथं आहे. नो असेल तर 100 100 होतं. ठीक आहे, ह्या जेव्हा दोघांचं कॉम्बिनेशन होईल, दोघांचं कॉम्बिनेशन केल्यानंतर रिझल्ट काय येतो रे, निगेटिव्ह येतो, राईट. जर स्टेटमेंट तुमचं निगेटिव्ह असेल तर तुमचं कन्क्लुजन पॉझिटिव्ह येऊ शकतं का रे, कधीच नाही. त्यामुळे हे काय झालं, false, right, positive negative relation. ठीक आहे, नेक्स्ट बघितला जॅकेट्स आणि फोर्क्स, जॅकेट आणि फोर्क्स सेम असतं, जॅकेट्स आणि फोर्क्स. आता हे तर दोन कनेक्ट होतात, होत आहेत का, तर होत आहेत, 100% कनेक्ट होतात. बट पुढे जाऊन जेव्हा आपण बघतो, हे जेव्हा दोन कनेक्ट झाल्यानंतर इथं किती येत रे, 50, इथं किती येत रे, 100, राईट. आणि जेव्हा नो असतं त्यावेळेस काय असतं, 100 100 100 100, right. आता जेव्हा 100 100 जेव्हा एकत्र येतात, ओके, 100 100 आपल्याला काय करायचं, एकत्र करायचे. तर फोक्स 100 मधून 100 घेता येतात का? ऑब्व्हियसली घेता येतात. जॅकेटमधून 50 मधून 100 करता येतात का रे? नाही येत ना. म्हणजे माझ्याकडे 50 रुपये असतील तर 100 रुपये मी खर्च करू शकतो का? तर नाही. ह्यावेळेस हे काय झाले, दोन्ही फॉल्स झाले. आता पुढे जाऊन आपल्याला एक आयदर ऑरचा कन्सेप्ट आहे. ठीक आहे, पुढे जाऊन आयदर ऑरचा कन्सेप्ट आहे, ते ऑलरेडी तो एक्सप्लेन नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. पण तरी तुम्हाला सांगतो की जेव्हा दोन्ही जेव्हा स्टेटमेंट असतात ते दोन्ही काय असतात, फॉल्स असतात. दोन्ही स्टेटमेंट काय असतात, फॉल्स असतात. आणि त्याचे जे कंटेंट्स आहेत, म्हणजे इथं जॅकेट आहे, इथं फोर्स आहे, इथं जॅकेट आहे, इथं फोर्स आहे, जेव्हा कंटेंट जेव्हा काय असतात, सेम असतात, तेव्हा ती केस काय होते, आयदर ऑर. ठीक आहे, तेव्हा केस काय होते, आयदर ऑर. सो इथे आन्सर काय असणार आहे, either or. If either conclusion first second follows, if either conclusion first second follows. Okay, काय आलं आयदर ऑर कन्सेप्ट? अजून ही केस मी तुम्हाला नंतर घेणार आहे, फक्त एवढं लक्षात ठेवा की इथं फॉल्स कसं काय आलं हे लक्षात ठेवा. आता इथं बघा, इथं काय आहे, ॲनिमल आणि मंकी. ठीक आहे, आता ॲनिमल मंकी, ॲनिमल कुठे आहे, इथे एक आहे, इथे एक आहे, आणि मंकी कुठे आहे, इथे आहे. म्हणजे आपल्याला चेक करता ॲनिमल आणि मंकी चेक करायचं. सो that आपण बघत असताना स्टेटमेंट कुठलं बघणार आहे, फक्त ओनली दिस स्टेटमेंट. बाकी कुठलं स्टेटमेंट बघायची गरज आहे का? नाही, कारण ॲनिमल मंकी आपण एका स्टेटमेंटमध्ये बघतोय, मिळते आपल्याला. ठीक आहे, आता हे स्टेटमेंट आहे ते काय आहे, जर स्टेटमेंट जर पॉझिटिव्ह असेल तर त्याचा कन्क्लुजन निगेटिव्ह कधीही येत नाही, त्यामुळे डायरेक्टली डोळे झाकून फॉल्स झालं. पुढे चेक करायची गरज आहे का? काही चेक नाही. ठीक आहे, आता पुढे जाऊन हे काय सांगतात, all dogs are definitely not animals. आता हे कन्व्हर्जन कसं होतं हे लक्षात ठेवा. All dogs definitely not animals म्हणजे no dog is animal. Okay, आता डॉग आणि ॲनिमल, डॉग कुठे रे, इथे आहे, ॲनिमल कुठे आहे, इथे आहे, राईट. आता म्हणजे आपल्याला चेक करताना स्टेटमेंट कुठलं चेक करायचं, ओनली दिस स्टेटमेंट. पुढचं स्टेटमेंट करायची गरज आहे का? नाही. आता रिझल्ट सुद्धा काय, स्टेटमेंट काय आहे, निगेटिव्ह. सो रिझल्ट काय निगेटिव्ह आहे का? आहे. त्याच्यानंतर इथं काय आहे, डॉग किती आहे, 100, ॲनिमल किती आहे, 100, इथं काय आहे 100, इथं काय आहे 100. आता restatement as it statement आहे का, इथं ॲनिमल आहे, इथं डॉग आहे, इथं डॉग आहे, इथं ॲनिमल आहे, म्हणजे ही रिस्टेटमेंट आहे का? नाही. त्याच्यामुळे काय झालं, करेक्ट. म्हणजे फर्स्ट फॉल्स सेकंड करेक्ट. म्हणजे आन्सर काय झालं, if only conclusion second is false. म्हणजे मी तुम्हाला एक्सप्लेन करण्यासाठी मला एवढा वेळ लागतोय, तर डिरेक्टली फक्त माइंडली कॅल्क्युलेशन जर केलं तर इझिली आपण डिरेक्टली वेन डायग्राम आन्सर काढू शकतो विदाउट फक्त 150 रोज. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये सेम आहे, फक्त एक्झाम्पल सेम आहे, <clears throat> काही चेंजेस केलेले आहेत. ओके, आता चेक करा, इथे काय आहे? ॲनिमल आणि मंकी, सेम ॲज ॲनिमल आणि मंकी. ओके, ॲनिमल आणि मंकी. आता इथं काय आहे? स्टेटमेंट पॉझिटिव्ह, निगेटिव्ह सुद्धा, हे कन्क्लुजन सुद्धा काय आहे? Positive, right. आता इथं काय हवं? दिस स्टेटमेंट आहे का? नाहीये. इथं पण 50, इथे 50, इथे 50, इथे 50, म्हणजे काय झालं? हे स्टेटमेंट कन्क्लुजन काय झालं? ट्रू झालं, राईट. ठीक आहे, पुढे जाऊन कॅट आणि ॲनिमल. कॅट कुठे आहे आपला? इथे. ओके, ॲनिमल कुठे आहे आपला? इथे सुद्धा इथे. आपण कनेक्ट करताना आपण कशाने कनेक्ट करू शकतो रे? डॉगनी. ओके, म्हणजे आपल्याला हे दोन स्टेटमेंट नो आणि ऑलचं स्टेटमेंट बघायचं आहे, राईट. आता इथं काय? इथं कॅट आहे, तुमचा ॲनिमल कुठे आहे? इथे. म्हणजे इथं काय झालं? 100 50. इथं काय झालं? 100 100. कनेक्ट कशाने करणार आहे तुम्ही? डॉगनी. एका ठिकाणी डॉग आहे का? आहे, राईट ना. आणि 100 आहे का? आहे. म्हणजे हे कनेक्ट होऊ शकतं का? तर होऊ शकतं. जेव्हा दोन कनेक्ट करू शकतो, एक निगेटिव्ह स्टेटमेंट, एक काय झालं? पॉझिटिव्ह स्टेटमेंट, म्हणजे रिझल्ट सुद्धा काय येणार आहे? निगेटिव्ह. रिझल्ट आला का निगेटिव्ह? येस, कन्क्लुजन आपलं निगेटिव्ह आहे, म्हणजे निगेटिव्ह आलं. आता कॅट काय हवं? 100 हवं. कॅट 100 आहे का रे? इथे 100 आहे, म्हणजे इथे 100 आहे, आहे. ॲनिमल इथं किती आहे रे? 100. 100 आहे का? 100 आहे का? आहे. म्हणजे हे काय झालं? करेक्ट. हे म्हणजे कन्क्लुजन दोन्ही काय झाले? करेक्ट झाले. तर दोन्ही कन्क्लुजन जर करेक्ट असेल तर आन्सर काय येतं रे? बोथ कन्क्लुजन काय होतात? फॉलो करतात. बोथ कन्क्लुजन काय करतात? फॉलो करतात. ओके, एवढं इझी आहे. ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. एक सेकंड, नेक्स्ट एक्झाम्पल. आता नेक्स्ट एक्झाम्पल मध्ये बघा, कन्क्लुजन, पहिल्यांदा कन्क्लुजन चेक केलं. कन्क्लुजन मध्ये काय? डे आणि इयर आहे. ओके, कन्क्लुजन मध्ये काय? डे आणि इयर आहे. कन्क्लुजन मध्ये काय? डे आणि इयर आहे. इथे काय आहे? डे कुठे आहे आपला? इथे. इयर कुठे आहे आपला? इथे. ओके, बाकी इकडे तिकडे कुठं काय नाहीये. म्हणजे आपल्याला वीकनी वीक पहिल्यांदा काय करायला लागेल? कनेक्ट करायला लागेल, राईट. इथं वीक आहे, इथं वीक आहे, इथं काय आहे? 100 आहे, इथं सुद्धा काय आहे? 100 आहे. आता लक्षात ठेवा, सगळ्यात IMP point सांगतो, कधीही दोन निगेटिव्ह सेंटेन्स कुठलंही रिलेशन इस्टॅब्लिश करू शकत नाही. IMP point आहे, कुठलंही रिलेशन इस्टॅब्लिश करू शकत नाही, रिलेशन करू शकत नाही किंवा ते कुठलंही कन्क्लुजन ट्रू करू शकत नाही. जेव्हा दोन निगेटिव्ह स्टेटमेंट एकत्र येत असतील असं तुम्हाला जर काही दिसलं तर डिरेक्टली ते काय असतं? फॉल्स असतं. डिरेक्टली काय असतं? फॉल्स असतं. कधीही ते ट्रू येत नाही, भले ते कनेक्ट होत असेल तरीही. ओके, दोन निगेटिव्ह स्टेटमेंट कधीही एकत्र येऊन कुठलाही रिझल्ट देऊ शकत नाही, हा पॉईंट लक्षात ठेवा. So first one is false. त्याच्यानंतर नेक्स्ट बघितलं मंथ्स आणि वीक्स. कुठे आहे मंथ्स आणि वीक्स? मंथ्स कुठे आहेत आपल्याला? इथे आहेत. ओके, आणि वीक कुठे? दोन ठिकाणी. पण आपल्याला कनेक्ट कसे करायचे? डेजनी. ओके, कनेक्ट कशाने करायचं आहे? डेजनी. त्यामुळे आपल्याला वीक घेताना कन्सिडर कुठलं करायचं? आपल्याला डेचं कनेक्ट करायचं आहे, राईट? म्हणजे डेला हा डे काय होईल? कनेक्ट झाला. डेला डे काय झाला? कनेक्ट झाला. डेला डे कनेक्ट झाल्यानंतर वीक कुठला मिळाला आपल्याला? हा वीक मिळाला, कारण इथं 100 आहे. आता आपल्याला काय करायचं आहे? हे एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह, रिलेशन काय येणार आहे? निगेटिव्ह. म्हणजे काय आहे? निगेटिव्ह. ठीक आहे. त्याच्यानंतर मंथ्स काय हवेत? 50 हवेत. आहेत का 50 इथं? आहेत. इथं 50 आहेत, इथं 50 आहेत. त्याच्यानंतर वीक काय हवं? 100 हवं. इथं 100 आहेत, इथं 100 आहेत. म्हणजे हे काय झालं? ट्रू झालं. म्हणजे so that answer is second is follow, if only conclusion second is false. ठीक आहे. अजून एक एक्झाम्पल बघा लास्ट. त्याच्यानंतर हे तर काय? Some television are tablets. Television आणि टॅबलेट्स. टेलिव्हिजन कुठे आहेत? इथे. इथे. टॅबलेट्स कुठे आहेत? दोन ठिकाणी आहेत. पण आपल्याला कनेक्ट कशाने करू शकतो? मोबाईल नंबर. टॅबलेट घेताना आपण कुठला टॅबलेट घेणार? इथं. आता हा मोबाईल आणि हा मोबाईल पहिल्यांदा हे कनेक्ट होतील का रे? कधीच होऊ शकत नाही, कारण एका ठिकाणी सुद्धा काही 100 नाही. त्यामुळे हे डोळे झाकून काय झालं? फॉल्स झालं. पुढे चेक करायची काही गरज लागत नाही. इझिली तुम्ही बघून फक्त आन्सर देऊ शकता. ठीक आहे. इथं काय आहे? मोबाईल आणि लॅपटॉप. मोबाईल आणि लॅपटॉप. मोबाईल कुठे आहे? दोन ठिकाणी मोबाईल. त्यापैकी आपल्याला लॅपटॉप हवा आहे, त्यामुळे आपण कनेक्ट करताना कशाने कनेक्ट करू शकतो? टॅबने करू शकतो. म्हणजे खालच्या मोबाईलची गरज नाहीये. ठीक आहे. म्हणजे ह्या मोबाईलची गरज आहे का? नाहीये. ओके, म्हणजे मोबाईल टू लॅपटॉप, टॅबलेटने टॅबलेट काय होतो? कनेक्ट होतं का रे? इथं पण 50 आहे, इथंही 50 आहे, म्हणजे कनेक्ट होईल का? कधी कनेक्ट होणार नाही. त्यामुळे हे डिरेक्टली झालं, काय झालं? फॉल्स झालं. आता दोन्ही फॉल्स आहेत आणि कंटेंट सिमिलर का? नाही आहेत. त्यामुळे आन्सर काय झालं? दोन्ही काय झाले? फॉल्स झाले. म्हणजे इथं आन्सर काय असणार आहे? Neither conclusion one or second false. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण काही एक्झाम्पल आज सॉल्व्ह करून बघितले. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.